हाय रिअल लाईफ, या या या, <laughs> जेवण करायला या. कशा आहात तुम्ही? काय जेवण केलं? खूप धावपळ झाली मला आज, माहिती आहे, खूप कामं होते माझ्याकडे. उद्याचा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे खूप कामं. हे सगळं खरेदी करून आणलं. आता जेवण केलं, कुकर लावला आणि पटकन जेवायला बसली. जेवण झालं का तुमचं? मी छान आहे. इतक्या उशिरा जेवण? हो, ते उद्याची तयारी. उद्याला प्रोग्राम आहे ना, तर भरपूर तयारी करावी लागते ना. डेकोरेशनवाल्याला सांगा, मंडपवाल्याला सांगा, जेवणवाल्याला सांगा, त्याला मटेरियल आणून द्या जे लागते ते. मी छान आहे, मजेत आहे एकदम. तुम्ही कसे आहात? छान दिसताय. Okay, thank you. मग आल्यानंतर कुकर लावला मी. ए, फॅन लावणार रे. कुकर लावलं मी आणि जेवण, हो माझं झालं जेवण. पनीरची भाजी, पुलाव. वाव, छान. उद्या आमच्याकडे पण पुलाव आहे, पनीर हे बनणार आहे, बिर्याणी. पण चिकन बी वगैरे नाही, व्हेज बिर्याणी. दाल तडका आणि व्हेज बिर्याणी त्याचं जेवण देणार आहे मी सगळ्यांना. भरपूर, जवळजवळ शंभर किलोचं होते ते.
काय जेवण केलं तुम्ही म्हटलं? पनीरची भाजी. हम्म. भूक इतकी कसून लागली आहे, काही सुचत नव्हतं मला.
सुन ना, এরকম করে বলে চালু করে
हम्म. हम्म. शितू मितू हे सगळ्या कुठे गेल्या रे बाबा आज? आमच्याकडे अकोल्याला खूप वारं सुटलंय, आभाळ खूप आहे. इकडे आभाळ होतं ताई अं, साडेचार वाजता, पण वारा बिरा नाही आहे. पण सुटेल आता इकडे, इकडे पण येईल वादळ. मला ना एकटे एकटेमध्ये जेवण धकत नाही, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेऊन बोलते आहे आणि जेवण पण होते. आता थकल्यासारखी तर झाली आहे, झोप येत होती मला. इकडे वादळ आहे, गरम खूप होत आहे, मच्छर तर खूप झाले आमच्या इकडे, इतके मच्छर, अरे बापरे. हा. क्या? बोला.
बोला, कोण आहे तर? क्या टूट गई थी?
खालू.
क्या टूट गई थी?
रस्सी रस्सी.
कौन सी टूट गई?
तुला मानते का एक बेल्ट को एलेक्स कैसे
नहीं, मैंने नहीं बांधी, मैंने नहीं बांधी. उनकी कर ममते होती. आ क्या तोड़े रे? आ क्या?
झूला कौन से भी टूटे
हाँ, वो रस्सी झूला है, टूटा है वही टूटी.
टूटेंगे तो एक ही टूटेंगे ना.
हाँ.
कौन सी? वो वाली इस पे झूला हूँ, एक वाली पे.
हाँ,
ये ट्रिपल जो लेयर है ये कैसे टूटी फिर?
क्या मालूम अब मैंने मेरे को मालूम है कि टूटी नहीं करती, मेरे हाथ से तो नहीं टूटी.
वो ट्रिपल लेयर गठन बांध के बे एलेक्स के वाले बेल्ट को जो अटका के नहीं रखता था उसका.
हम्म. कुट्टी के हाथ से टूट गई होंगी. जाने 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 देखेंगे तो बताएंगे इसको.
और ये तो हमारे इधर आने का क्या जरूरत हम तुम होते ना तुम बोलते ना मेरी भी आपको जाने के लिए लगा के बोलते ना मेरे से बोलते ना एलेक्स को निकालने निकालने वाले थे ना नहीं मुझे ना.
जाने.
पानी
जाने दो, जाने दो.
वो नहीं दिखा मम्मा तुम्हारी देखो तो पूरे तो दिखा मम्मी को.
जाने दीजिए, थोड़ा सा दूर हो गया, दूर हो गया है सब रात में मैं अपना अपना काम करता हूँ. चालू है.
और फिर ड्राई के साथ वो पानी रोकने के लिए नहीं क्या और वो चालू करा था तो और वो भरा चार बॉटल भरा रख दिया.
हाँ. हाँ. हाँ.
तो फिर फिर चालू करा था फिर से
वो झाक दे सब, चल बंद कर दे.
सब हाँ पूरा साफ कर दिया.
अभी मैं सोती हूँ, मैं भी सो. खाना खा
मेरे को भी खिला एक घास खिलाना.
हम्म, दे.
थोड़ी तेज हो.
इतनी तेज रोटी सबको पसंद है. मिला दूँ क्या तेरे को? बना दूँ क्या?
आमच्याकडे अकोल्याला खूप वारं सुटलं आहे, आभाळ खूप आहे. अय्यो. वो ब्लँकेट डाल दिया अभी, ठीक है. कोण आहे रे? यारे खाली, यारे खाली, यारे खाली. निकिता, फोटो सेंड कर. हो, चल.
वायफाय बहुत जा रहा
हम्म?
वायफाय बहुत जा रहा है.
हम्म. चल, बंद करती मैं अभी, कोई है नहीं यहाँ.